दरम्यान या प्रकरणावर आमदार सुरेश धस यांनी ज्यांना मारहाण झाली त्या कराड आणि घुलेला नागपूरच्या तुरुंगामध्ये पाठवा अशी मागणी केली आहे.
मला असं वाटतं एसपींनी सुद्धा वचक ठेवायला होता, कारण हवा होता. SP हे इथं स्वतः ह्यालाच असतात हेडक्वार्टरला. हेडक्वार्टरला असताना सुद्धा एसपींनी हे VIP treatment झाल्या, मग त्या VIP statement म्हणजे ट्रीटमेंटला व्हिडिओ पाहायचे, पेपरला आल्याच्या नंतर ह्याला सस्पेंड करा, त्याला सस्पेंड करा. याच्याऐवजी अगोदर एसपींनी काय त्याची व्हिजिट का नाही केली? जेलमध्ये हाणामाऱ्यापर्यंत गेलं. एखाद्या वेळेस आता बाहेर मर्डर करून थकले, ते आत जाऊन मर्डर करणार नाहीत हे कशावरून?
सुरेश धस यांचं विधान हे कराड आणि सुदर्शन घुले यांना झालेल्या मारहाणीच्या संदर्भातलं आहे. सुदर्शन घुले आणि कराड यांच्या सुरक्षिततेसाठी त्यांना नागपूरच्या तुरुंगात न्यावं अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस करतायत.